मित्रांनो, एका नवीन आणि विचार करायला लावणाऱ्या प्रवासात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रॉल्फडोबेली यांच्या The Art of Thinking Clearly The Art of Thinking Clearly या अप्रतिम पुस्तकाचा भाग पाहणार आहोत. आपल्यापैकी अनेकांना असे वाटत असते की आपण घेतलेले प्रत्येक निर्णय हे तर्कशुद्ध असतात, पण प्रत्यक्षात आपल्या मेंदूत काही बायस बायस किंवा विचार करण्याच्या चुका दडलेल्या असतात, ज्या आपल्या निर्णयांवर परिणाम करत असतात. हे पुस्तक आपल्याला याच चुका ओळखायला शिकवते. हे केवळ एक पुस्तक नाही, तर आपल्या विचारसरणीचा आरसा आहे. यातून आपल्याला कळेल की आपण कधी आणि कसे फसतो आणि त्यातून बाहेर कसे पडायचे. चला तर, विचार करण्याच्या या कलेचा सखोल अभ्यास करूया आणि अधिक स्पष्टपणे विचार करायला शिकूया. The Art of Thinking Clearly भाग एकचा सारांश. The Art of Thinking Clearly The Art of Thinking Clearly हे रॉल्फडोबेली यांनी लिहिलेले एक लोकप्रिय पुस्तक आहे. हे पुस्तक आपल्याला आपल्या विचार प्रक्रियेत होणाऱ्या पद्धतशीर चुका, ज्याला मानसशास्त्रज्ञ संज्ञानात्मक पक्षपात कॉग्निटिव्ह बायसेस म्हणतात, त्याबद्दल सांगते. हे पुस्तक शैक्षणिक पद्धतीचे नसून नव्याण्णव लहान अध्यायांचा संग्रह आहे, ज्यातील प्रत्येक अध्याय एका वेगळ्या तार्किक चुका किंवा पक्षपातावर आधारित आहे. डोबेली यांनी रोजच्या जीवनातील, अर्थशास्त्रातील, व्यवसायातील आणि इतिहासातील उदाहरणे वापरून या संकल्पना सोप्या आणि समजण्याजोग्या केल्या आहेत. पुस्तकाचा हा पहिला भाग सर्वात मूलभूत आणि नेहमी आढळणाऱ्या काही विचार करण्याच्या चुकांचा परिचय करून देतो. खालील सारांशामध्ये या भागातील महत्त्वाच्या संकल्पना, त्यांची उदाहरणे आणि त्यांचे परिणाम स्पष्ट केले आहेत. भाग एक. मुख्य संज्ञानात्मक पक्षपात कॉग्निटिव्ह बायसेस. एक. सर्व्हायव्हरशिप बायस. सर्व्हायव्हरशिप बायस हा विचार करण्याचा दोष तेव्हा घडतो जेव्हा आपण फक्त यशस्वी लोक, व्यवसाय किंवा रणनीतींवर लक्ष केंद्रित करतो आणि त्याच मार्गाचा अवलंब करून अयशस्वी झालेल्या लोकांना दुर्लक्षित करतो. उदाहरणार्थ, आपण यशस्वी उद्योजकांच्या सवयींचा अभ्यास करतो आणि असे मानतो की त्यांचे अनुकरण केल्याने यश मिळेल, पण त्याच सवयी असूनही अपयशी झालेल्या अनेक लोकांबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. मुख्य शिकवण: स्पष्टपणे विचार करण्यासाठी आपण यश आणि अपयश दोन्ही विचारात घेतले पाहिजे. अपयशाकडे दुर्लक्ष केल्याने वास्तवाचे चुकीचे चित्र समोर येते. दोन. Swimmer's body illusion. Swimmer's body illusion हा पक्षपात तेव्हा होतो जेव्हा आपण निवडीच्या निकषांना सिलेक्शन क्रायटेरिया परिणामांसोबत रिझल्ट्स गोंधळून टाकतो. लोकांना वाटते की पोहण्यामुळे जलतरणपटूंचे शरीर चांगले असते, पण खरं तर ज्या लोकांचे शरीर आधीपासूनच सुडौल असते त्यांना जलतरणात यशस्वी होण्याची जास्त शक्यता असते. शरीराचा प्रकार हा निकाल नसून एक पूर्वअट प्री रिक्विजिट होती. उदाहरण, एखादे विद्यापीठ निवडणे कारण तेथील पदवीधर यशस्वी आहेत हे दिशाभूल करणारे असू शकते. कदाचित ते विद्यापीठ आधीपासूनच उच्च गुणवत्ता असलेल्या विद्यार्थ्यांना निवडत असेल. तीन. Confirmation bias. Confirmation bias सर्वात धोकादायक संज्ञानात्मक चुकांपैकी ही एक आहे. यात आपण आपल्या आधीपासून असलेल्या विचारांची पुष्टी करणाऱ्या माहितीचा शोध घेतो, तिचा अर्थ लावतो आणि तीच आठवणीत ठेवतो. आपण विरोधाभासी माहिती टाळतो, ज्यामुळे आपली विचारसरणी विकृत होते. उदाहरण, जर एखाद्याचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर तो अशा घटना लक्षात ठेवेल जेव्हा त्याचे भविष्य अचूक ठरले असेल आणि ज्यावेळी ते चुकीचे ठरले असेल त्या घटनांकडे दुर्लक्ष करेल.
मुख्य शिकवण: स्पष्टपणे विचार करण्यासाठी आपल्या मतांना आव्हान देणारे पुरावे सक्रियपणे शोधा. चार. Sunk cost fallacy. Sunk cost fallacy हा एक प्रकारचा भ्रम आहे, ज्यात लोक एखाद्या गोष्टीत वेळ, पैसा, प्रयत्न आधीच खूप गुंतवणूक केल्यामुळे ती सोडून देत नाहीत, जरी हे स्पष्ट असले की त्या गुंतवणुकीचा फायदा होणार नाही. उदाहरण, तुम्ही एका कंटाळवाण्या सिनेमासाठी तिकीट खरेदी केले आहे म्हणून तो शेवटपर्यंत पाहणे. मुख्य शिकवण: तुम्ही घेतलेले सध्याचे निर्णय भूतकाळातील नुकसानावर आधारित नसावेत. जे गमावले आहे ते सोडून द्या आणि भविष्यातील परिणामांवर लक्ष केंद्रित करा. पाच. Recency effect. Recency effect: आपण नुकत्याच मिळालेल्या माहितीला जास्त महत्त्व देतो, जरी ती सर्वात संबंधित नसली तरीही. यामुळे आपले निर्णय चुकतात. उदाहरण, एका उमेदवाराची मुलाखत सर्वात शेवटी झाल्यामुळे त्याला जास्त गुण देणे. मुख्य शिकवण: वेळेमुळे होणाऱ्या या पक्षपातापासून सावध राहा. फक्त सर्वात नवीनच नाही, तर सर्व माहितीचे समानतेने मूल्यांकन करा. सहा. Availability heuristic. Availability heuristic ही अशी प्रवृत्ती आहे जिथे आपण अशा घटनांची शक्यता जास्त मानतो ज्या आपल्या स्मरणात सहज उपलब्ध होतात, सहसा नुकत्याच झालेल्या मीडिया कव्हरेजमुळे. उदाहरण, विमान अपघाताच्या बातम्या पाहिल्यानंतर लोकांना असे वाटू शकते की प्रत्यक्षात आहे त्यापेक्षा हवाई प्रवास जास्त धोकादायक आहे. मुख्य शिकवण: एखादी गोष्ट सहज लक्षात येते याचा अर्थ ती सामान्य किंवा घडण्याची शक्यता आहे असे नाही. खरी आकडेवारी पहा. सात. Clustering illusion. Clustering illusion: आपण विशेषतः यादृच्छिक रँडम डेटामध्ये, जिथे कोणताही पॅटर्न नसतो, तिथेही पॅटर्न शोधण्याचा प्रयत्न करतो. यामुळे चुकीचे निष्कर्ष निघू शकतात. उदाहरण, अनेक वेळा टेल काटा आल्यानंतर नाणे पुन्हा उडवल्यावर हेड छापा येईल असे वाटणे, जरी प्रत्येक उडी स्वतंत्र असते. मुख्य शिकवण: प्रत्येक गोष्ट जी अर्थपूर्ण दिसते ती अर्थपूर्ण नसते. यादृच्छिकता आणि खरे पॅटर्न यांच्यातील फरक ओळखायला शिका. आठ. Social proof. Social proof: बरेच लोक एखादे काम करत असल्यामुळे आपणही तेच करतो. आपल्याला वाटते की जर अनेक लोक ते करत असतील तर ते बरोबरच असेल. उदाहरण, जेवणाची गुणवत्ता माहीत नसतानाही रिकाम्या रेस्टॉरंटऐवजी गर्दीच्या रेस्टॉरंटची निवड करणे. मुख्य शिकवण: लोकप्रियतेला तर्काची जागा घेऊ देऊ नका. स्वतंत्रपणे विचार करा. नऊ. Loss aversion. Loss aversion हे असे आहे जिथे आपल्याला समतुल्य फायदा मिळवण्यापेक्षा तोटा टाळायला जास्त आवडते. शंभर रुपये गमावण्याचे दुःख शंभर रुपये मिळवण्याच्या आनंदापेक्षा जास्त वाटते. उदाहरण, गुंतवणूकदार त्यांचे तोट्यातील शेअर्स परत मिळवण्याच्या आशेने खूप जास्त काळ धरून ठेवतात, कारण ते विकणे म्हणजे तोटा मान्य करणे वाटते. मुख्य शिकवण: नफा आणि तोट्याबद्दल तर्कसंगत राहा. तोटा नेहमीच अपयश नसतो. दहा. Endowment effect. Endowment effect: आपण आपल्या मालकीच्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो फक्त कारण त्या आपल्या आहेत. हा पक्षपात किंमत ठरवण्यावर, व्यापारावर आणि भावनिक जोडणीवर परिणाम करतो. उदाहरण, लोक एखादी वस्तू विकण्यासाठी त्यापेक्षा जास्त पैसे मागतात जेवढे तेच वस्तू खरेदी करण्यासाठी द्यायला तयार असतात. मुख्य शिकवण: मालकीमुळे वस्तूच्या मूल्याची समज बदलून जाते. गोष्टींकडे तटस्थपणे पाहण्याचा प्रयत्न करा, जरी त्या तुमच्या असल्या तरीही. अकरा. अँकरिंग. अँकरिंग: जेव्हा आपण निर्णय घेताना मिळालेल्या पहिल्या माहितीवर अँकर जास्त अवलंबून राहतो, तेव्हा अँकरिंग होते. उदाहरण, जर एखाद्या उत्पादनाची किंमत सुरुवातीला दहा हजार रुपये असेल, पण नंतर ते पाच हजार रुपयेमध्ये उपलब्ध असेल, तर तो एक उत्तम सौदा वाटतो, वजा जरी त्याचे खरे मूल्य खूप कमी असले तरी. मुख्य शिकवण: पहिल्या छाप आणि सुरुवातीच्या आकड्यांबद्दल सावध रहा. ते आपल्या निर्णयावर नकळतपणे प्रभाव टाकतात. बारा कॉन्ट्रास्ट इफेक्ट. कॉन्ट्रास्ट इफेक्ट: आपला निर्णय तुलनेमुळे प्रभावित होतो. एखादी गोष्ट तिच्या वास्तविक मूल्यावर आधारित नसून तिची तुलना कशाशी केली आहे त्यावर आधारित चांगली किंवा वाईट वाटू शकते. उदाहरण, एक हजार रुपयाची शर्ट पाच हजार रुपयाच्या शर्टच्या शेजारी स्वस्त वाटू शकते, पण तीनशे रुपयाच्या शर्टच्या शेजारी ती महाग वाटेल. मुख्य शिकवण: वस्तूंची तुलना केवळ एकमेकांशी करू नका, तर वस्तुनिष्ठ मानकांनुसार करा. तेरा हॅलो इफेक्ट. हॅलो इफेक्ट: आपण एखाद्या व्यक्ती किंवा उत्पादनाच्या एकाच सकारात्मक गुणाला, उदा. आकर्षकपणा, आत्मविश्वास, त्या व्यक्तीबद्दलच्या आपल्या एकूण मतावर प्रभाव टाकू देतो. उदाहरण, चांगला दिसणारा व्यक्ती बुद्धिवान किंवा विश्वासार्ह असेल असे पुराव्याशिवाय मानणे. मुख्य शिकवण: प्रत्येक गुणाचे स्वतंत्रपणे मूल्यांकन करा. एका गुणाला आपल्या पूर्ण मतावर प्रभाव टाकू देऊ नका. चौदा हिंडसाइट बायस. हिंडसाइट बायस: एखादी घटना घडल्यानंतर आपल्याला असे वाटते की हे आम्हाला आधीच माहीत होते, जरी आपल्याला ते माहीत नसले तरीही. यामुळे आपल्या भविष्यवाणी करण्याच्या क्षमतेवर खोटा आत्मविश्वास निर्माण होतो. उदाहरण, एखादी कंपनी अयशस्वी झाल्यावर समीक्षक म्हणतात, हे स्पष्ट होते की ती कोसळणार आहे, पण त्याआधी ते किती अस्पष्ट होते याकडे दुर्लक्ष करतात. मुख्य शिकवण: दूरदृष्टीच्या मर्यादा ओळखा. भूतकाळातील घटनांना तुमचे शिक्षण विकृत करू देऊ नका. पंधरा स्टोरी बायस. स्टोरी बायस: आपल्याला गोष्टी आवडतात, जरी त्या अचूक नसल्या तरीही. आपण यादृच्छिक घटनांना एका व्यवस्थित कथेत बदलतो आणि गुंतागुंत व यादृच्छिकतेला दुर्लक्षित करतो. उदाहरण, एखादे स्टार्टअप फक्त संस्थापकाच्या उत्कटतेमुळे यशस्वी झाले असे मानणे, पण बाजारातील शक्ती, योग्य वेळ आणि नशीब यांना दुर्लक्षित करणे. मुख्य शिकवण: वास्तविक जीवन गोंधळलेले असते. प्रत्येक गोष्टीला एका साध्या कथेत कमी करू नका. भाग एकचा निष्कर्ष. The art of thinking clearly च्या पहिल्या भागात रॉल्फडोबेली आपल्याला सर्वात सामान्य आणि धोकादायक मानसिक चुकांचा परिचय करून देतात, ज्या आपण अनेकदा नकळत करतो. हे पक्षपात बायसेस वैयक्तिक निर्णय, व्यावसायिक धोरणे, राजकीय मते आणि इतर अनेक गोष्टींवर परिणाम करतात. या भागातून मुख्य शिकवण अशी आहे की विचारात स्पष्टता आणण्यासाठी आपला मेंदू आपल्याला नैसर्गिकरित्या कसे दिशाभूल करतो याची जाणीव असणे आवश्यक आहे. या पक्षपातांना समजून घेऊन आपण चांगले निर्णय घेऊ शकतो, फसवणुकीपासून वाचू शकतो आणि अधिक तर्कसंगत, यशस्वी जीवन जगू शकतो. डोबेली कोणतेही जटिल मानसिक सिद्धांत देत नाहीत. त्याऐवजी ते स्पष्ट, व्यावहारिक उदाहरणे देतात आणि निर्णय घेण्यासाठी एक जागरूक व शंका घेणारा दृष्टिकोन सुचवतात. भाग एक पुस्तकाच्या पुढील भागांसाठी पाया तयार करतो, ज्यात आणखी अनेक संज्ञानात्मक सापळे आणि त्यातून कसे वाचायचे हे सांगितले आहे.
मित्रांनो, The Art of Thinking Clearly या पुस्तकाच्या पहिल्या भागातून आपण आपल्या विचारसरणीतील काही मूलभूत चुकांबद्दल जाणून घेतले. सर्व्हायव्हरशिप बायस, कन्फर्मेशन बायस आणि सनक कॉस्ट फॅल्सी यांसारखे अनेक महत्त्वाचे बायस आपण समजून घेतले, जे आपल्या रोजच्या निर्णयांवर नकळत परिणाम करतात. या माहितीमुळे आपल्याला हे लक्षात आले आहे की स्पष्ट विचार करण्यासाठी जागरूक असणे किती महत्त्वाचे आहे. तर आज आपण ऐकलेल्या या पुस्तकाबद्दल आपले काय मत आहे? तुम्हाला यातील कोणत्या विचारांनी सर्वात जास्त प्रभावित केले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आम्ही असेच नवनवीन पुस्तके घेऊन येत राहू. पुन्हा भेटूया नवीन भागात. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.